नमस्कार, मी रवींद्र बोडके, छत्रपती संभाजीनगर येथून छावा संघटनेतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. 14 जून रोजी, 14 जून 2025 रोजी माननीय उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांनी नाशिक IT पार्कची घोषणा केलेली आहे. तरी त्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी संभाजीनगर येथे IT park व्हावं यासाठी मागणी केलेली आहे. तरी आमची उद्योगमंत्री श्री उदय सामंत व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अशी विनंती आहे की त्यांनी सुद्धा संभाजीनगर येथे IT park व्हावं यासाठी घोषणा करावी. संभाजीनगर येथे त्यासाठी सगळ्या दृष्टीने पोषक असं वातावरण आहे व पुणा, मुंबई यासारख्या मोठ्या शहरात जी इथले तरुण विद्यार्थी त्यांचं ITमधलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीसाठी तिथं जातात आणि त्या शहरावर पडणारा ताण, हे सगळं लक्षात घेऊन आमची महाराष्ट्र शासन व उद्योगमंत्री यांना अशी विनंती आहे की तुम्ही छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा IT पार्कची घोषणा करावी, ही आपणास नम्र नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.